नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे संक्रांत आणि संक्रांतीच्या आदल्या दिवशी येते ती भोगी. भोगीच्या दिवशी ही अशी मस्त गरमागरम टम्म फुगलेली तीळ लावून बनवलेली बाजरीची भाकरी, सोबतच ही अशी लेकूरवाळी भाजी किंवा याला भोगीची भाजी, कोणी याला khengat असं म्हणतात. ही भाजी गावरान पद्धतीने चमचमीत अशी कशी तयार करायची याची साधी सोपी पद्धत आणि अचूक प्रमाण आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. मी इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत. याच भाज्या घेतल्या पाहिजेत किंवा यापैकी थोड्याशा भाज्या नसतील तरीही चालेल. याचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक केलं तरीही चालणार आहे. ज्या पद्धतीत भाज्या मिळतील त्या घ्यायच्या. जानेवारी महिन्यामध्ये बघा हा असा मस्त कवळा लुसलुशीत घेवडा मिळतो. त्या घेवड्याच्या शेंगा आम्ही स्वच्छ निवडून आणि तोडून घेतलेल्या आहेत. कोणी याला घेवडा म्हणतं, कोणी वालपापडी म्हणतं. त्यानंतर इथे मी हे ओले हरभरे घेतलेले आहेत. हरभरेसुद्धा आता सध्या बाजारात छान येतात, ते घ्यायचे. त्यानंतर या पावट्याच्या शेंगा असतात त्यामधले हे दाणे काढून घेतलेले आहेत. आता या सध्या तुरीच्या शेंगासुद्धा बाजारात विपुल प्रमाणात मिळतात. हे तुरीचे ओले दाणे आहेत. त्याचबरोबर मटारसुद्धा घेतलेला आहे, हा ताजाच मटार घेतला आहे. त्यानंतर ही बोरं घेतलेली आहेत. थोडंसं गाजरचे असे स्लाईस करून घेतलेत आणि हे शेंगदाणे मी थोडेसे एक तासभर पाण्यामध्ये भिजवून ते घेतलेले आहेत. जर ताज्या भुईमुगाच्या शेंगा मिळाल्या तर त्या घ्यायच्या, नाहीतर ओले शेंगदाणे करून घेतले तरीही चालेल. एक बटाटा घेतलेला आहे आणि हे असं छान गावरान काटेरी वांगं घ्यायचं आहे. याची चव छान असते. हे वांगं मी घेताना नेहमी आपण बघून घ्यायचं आहे, कुठे किडकं नाही आहे ना, असं छान ताजं आणि काटेरी वांगं शक्यतोवर घ्यायचं आहे. या वांग्याचे सुद्धा आपण काप तयार करणार आहोत आणि बटाट्याचे सुद्धा सालं काढून छान काप तयार करून ठेवणार आहोत. हे काप तयार केले की पाण्यामध्ये घालून ठेवायचे. त्यानंतर आपण इथे ऊस घेतला नाही आहे तर ऊसाच्या ऐवजी हे आपण थोडंसं या भाजीमध्ये गूळ वापरणार आहोत. आता आपण या भाजीसाठी पहिले वाटण तयार करूयात. वाटण तयार करण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी एक मोठा चमचा म्हणजे साधारण एक टेबलस्पून इतके धणे मस्त खमंग भाजून घेतलेले आहेत. अगदी अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. जिऱ्याचा जास्तीचा स्वाद छान वाटत नाही, त्यामुळे अर्धा चमचा जिरे, दोन मोठे चमचे मी पांढरे तीळ ते सुद्धा खमंग असे भाजून घेतलेले आहेत. सगळे जिन्नस आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक पाच ते सात लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा ते पाऊण इंच आलं घ्यायचं आहे. हे सुद्धा आपण मिक्सरमध्येच घालून वाटून घेणार आहोत. त्यानंतर मी सुकं खोबरं साधारण एक वाटीभर सुकं खोबरं आणि एक मोठ्या आकाराचा कांदा उभा पातळ चिरून तो सुद्धा भाजून घेतलेला आहे. सुकं खोबरं आणि हे सगळे साहित्य, सुके खडे मसाले हे आपण एकदा मिक्सरमधून चांगले बारीक वाटून घेऊ, कारण कांदा घातल्यानंतर ते तितकेसे बारीक होत नाहीत. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये भाजून घेतलेला हा कांदा घालायचा आहे.
आणि याचसोबत एक मध्यम आकाराचा टोमॅटो असा थोडासा जाडसर कापून तो घालायचा आहे. यामध्ये शक्यतोवर पाणी घालायचं नाही आहे, टोमॅटोच्या पाण्यामध्येच हे वाटण छान वाटलं जातं. अगदीच गरज वाटली तर एखाद चमचा तुम्ही पाणी यामध्ये वाढवू शकता. आता इथे एका कढईमध्ये साधारण तीन टेबलस्पून इतकं मी तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये जे आपण तयार करून घेतलेलं जे वाटण आहे ते यामध्ये घालायचं. तेल हलकं फुलकं गरम झालं की मग वाटण घालायचं, म्हणजे अंगावर आपल्या तेल वगैरे उडत नाही. आता हे वाटण चांगलं परतायचं, तर अर्धवट असं परतून झालं, साधारण त्याचा रंग बदलला की मग यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. वाटणासोबत किंवा तेलामध्ये जेव्हा कोथिंबीर परतून घेतो त्यावेळेस तिचा स्वाद अगदी छान येतो, त्यामुळे ही अशी वाटणामध्येच कोथिंबीर परतून घ्यायची. याला छान असं तेल सुटेपर्यंत साधारण दीड ते दोन मिनिट आपण हे मंद आचेवरती वाटण छान परतून घेणार आहोत. आता वाटण परतल्यानंतर याला बघा कडेने असं तेल सुटायला लागलेलं आहे. हे असं तेल सुटायला लागलं की मग यामध्ये मसाले घालणार आहोत. अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक चमचाभर लाल तिखट घातलेला आहे, त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि अर्धा ते पाऊण चमचा गरम मसाला घालायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाल तिखटाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. हे मसाले मस्त परतून घ्यायचे, पण मसाले करपायला नको म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. आणि आता थोडं पाणी घातल्यानंतर पुन्हा यांना छान तेल सुटायला लागतं. बघा छान असं तेल सुटलेलं आहे, असं मी परतून घेतलं. आता आपल्याला यामध्ये भाज्या घालायच्या आहेत. तर भाज्या घालताना सुद्धा काय करायचं, तर ज्या भाज्या शिजायला थोडासा जास्तीचा वेळ लागतो अशा भाज्या आपल्याला आधी यामध्ये घालून घ्यायच्या. आता हे सगळे जे दाणे आहेत हे मी यामध्ये घातले आणि हे चांगलं असं परतून घेतलं, कारण वालाचे दाणे किंवा हरभरे हे शिजायला थोडासा जास्तीचा वेळ लागतो. हे साधारण एक ते दीड मिनिट आपण हे असंच थोडं शिजवून घेणार आहोत. हे चांगलं असं परतून घेतलं की मग यामध्ये आपल्याला बाकीच्या भाज्या घालायच्या आहेत. ज्या भाज्यांना शिजण्यासाठी कमी वेळ लागतो त्या भाज्या नंतर घालायच्या. इथे मी हे वांगं असं देठासहितच ठेवलेलं आहे, कारण आमच्याकडे वांग्याचं देठ खायला आवडतं. त्यानंतर मध्यम आकाराच्या या बटाट्याच्या फोडी घातलेल्या आहेत. वांगं आणि बटाटा शिजायला फार कमी वेळ लागतो. त्यानंतर बोराचे सुद्धा बी बाजूला काढून हे असे काप तयार करून घेतले ते घातले, गाजराचे काप घातले आणि इथे घेवडा घातलेला आहे. आता या बाकीच्या भाज्यासुद्धा यामध्ये घालून चांगलं असं परतून घ्यायचं आहे. मस्त असं सगळं हे वाटण या भाजीला कोट झालं पाहिजे. आता लगेच पाणी न घालता गॅस अगदी लहान करायचा आणि झाकण ठेवून झाकणावर पाणी घालायचं आहे.
असं जेव्हा वाफेवर भाजी शिजते त्यावेळेस भाजीला खूप छान चव येते, भाजी पाणचट लागत नाही. आता आपण झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं ही भाजी चांगली शिजू दिली. बघा अगदी मस्त असायला तेल सुटलेलं आहे. झाकणावरचं जे पाणी आहे ते आता यामध्ये घालायचं. झाकणावरचं पाणी गरमच असतं, त्यामुळे भाजीला तर्रीसुद्धा छान येते. शक्यतोवर भाजीमध्ये जर पाणी घालायचं असेल तर गरमच घालायचं आणि हे असं झाकणावरचं पाणी घातलं तर खरंच तुम्ही एकदा तरी करून पहा, भाजीला खूप छान चव येते. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. थोडेसे पांढरे तीळ असे घालायचे आणि आपण इथे ऊस वापरला नव्हता त्याकरता ऊसाच्या ऐवजी थोडासा गूळ घातलेला आहे. आता एकदा हे चांगलं असं मिसळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला आणखीन भाजीचा रस्सा जास्तीचा हवा असेल तर मात्र पुन्हा झाकण ठेवायचं आणि झाकणावर पाणी ठेवायचं आहे. आता मी पुन्हा झाकण ठेवलेलं आहे आणि झाकणावर पाणी ठेवून ही भाजी चांगली एक आठ ते दहा मिनटं शिजवून घेणार आहे. साधारण दहा मिनटामध्ये भाजी शिजेल तोवर आपण इथे भाकरी तयार करून घेऊया. भाकरीसाठी मी इथे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आणि आता हे बाजरीचं पीठ आहे ना जे माझं ते साधारण पंधरा दिवसापूर्वीचं आहे, त्यामुळे हे पीठ भिजवताना मी थोडासा गरम पाण्याचा वापर करणार आहे. पण जर तुमचं अगदी ताजं पीठ असेल तर मात्र थंड पाण्यामध्ये पीठ भिजवलं तरीही चालेल. जर अगदी छान मौसूद भाकरी हवी असेल तर याची उकड घेऊन जरी भाकरी बनवली तरीही चालते. हे पीठ चांगलं अगदी मस्त व्यवस्थित मळून मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच भाकरी तयार करायला घ्यायची, कारण व्यवस्थित पीठ मळलं नाही तर मात्र भाकरी थापताना त्याला कडेने चिरा जातात. आता ही भाकरी आपण बाजरीच्या सुक्या पिठावरती थापून घेऊयात. थोडंसं खाली पीठ जास्तीचं घालायचं. आता याला भरपूर असे तीळ लावून घ्यायचे आहेत. हे तीळ असे छान या भाकरीवरती लावून घ्यायचे आणि मग ही भाकरी थापून घ्यायची आहे. थापता येत नसेल तर लाटून केली तरीही चालेल. जेवढी शक्य होईल तेवढी छान पातळ अशी भाकरी तयार करून घ्यायची. हे मी अशी इतकी साधारण भाकरी तयार केली. आता जी पिठाची बाजू असते ती वरती आली पाहिजे अशी भाकरी तव्यावर घालून घ्यायची आणि या पिठाच्या बाजूला थोडंसं पाणी लावून घ्यायचं. पाणी साधारण सुकल्यासारखं दिसलं की मग भाकरी उलटवून घ्यायची आहे. गॅसचा आच मोठाच ठेवलेला आहे, पण बघा अजून थोडीशी मला चिकट वाटते भाकरी, त्यामुळे मी थोडा वेळ थांबणार आहे आणि मग नंतर ही भाकरी उलटवून घ्यायची. आता मोठाच गॅसवरती ही भाकरी चांगली अशी शेकवून द्यायची आहे. कडा सगळ्या अशा छान शेकल्या पाहिजेत म्हणून सगळ्या बाजूने गोल गोल फिरवून ही भाकरी शेकवून घेतली. सुरुवातीपासून शेवटपर्यंत गॅसची आच मोठाच ठेवायचा, म्हणजे भाकरी छान टम्म फुगते. बघा आता ही दुसऱ्या बाजूने सुद्धा मी उलटल्यानंतर असं उलटण्याने थोडंसं कडा दाबून घेत आहे. हळूहळू आपली भाकरी छान फुगायला लागलेली आहे.
मस्त अशी गरमागरम भाकरी आणि लेकरूवाळी भोगीची भाजी. जानेवारी महिन्यामध्ये थोडीशी थंडी असते, अशावेळी ही तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी छान लागते. इथे आपली आता भाजीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. बघा, भाजीला छान अशी तर्री आलेली आहे. मस्त आपली भाजी बनवून तयार झाली आहे आणि भाकरी होईपर्यंत भाजीसुद्धा अगदी छान शिजली. थोडं थोडं ताटावरचं पाणी मी यामध्ये घालत गेले आणि ही भाजी अशी छान झाकण ठेवूनच शिजवून घेतलेली आहे. ही अशी चमचमीत गावरान भाजी आणि तीळ लावून तयार केलेली गरमागरम बाजरीची भाकरी कुस्करून खायला अप्रतिम लागते, त्यामुळे थोडासा रस्सा या भाजीमध्ये मी ठेवलेला आहे. तुम्ही सुद्धा गावरान पद्धतीने ही भोगीची भाजी नक्की करून पहा व तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना व नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. तसेच अजून छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा व बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. अशाच एखाद्या छानशा आणि उपयुक्त रेसिपीसह पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.